माझी मराठी कविता बदलाव मी सादर करतो आहे. चलूया. बदलाव, the change. हे निसर्ग जग, हे निसर्ग जग निसर्गरचीत सौंदर्य, हे निसर्ग जग निसर्गरचीत सौंदर्य, वृक्ष वल्ली क्षुप ह्यांनी, वृक्ष वल्ली क्षुप ह्यांनी निसर्ग वातावरणात, वृक्ष वल्ली क्षुप ह्यांनी निसर्ग वातावरणात जगण्याला दिलेला वायुकण, जगण्याला दिलेला वायुकण, प्राणीमात्रांचे मुक्त वावरणे, प्राणीमात्रांचे मुक्त वावरणे, पण ह्या माणसाला, पण ह्या माणसाला बुद्धिजीवी प्राणी बनवून, पण ह्या माणसाला बुद्धिजीवी प्राणी बनवून जबाबदारीची जाण दिली, जबाबदारीची जाण दिली, सोबत माणूस प्रवृत्तीचे निमंत्रण, सोबत माणूस प्रवृत्तीचे निमंत्रण. प्रवृत्तीत झालेला बदल, प्रवृत्तीत झालेला बदल क्वचितच दिसून येत असतो, प्रवृत्तीत झालेला बदल क्वचितच दिसून येत असतो. माणूस ह्या प्रवृत्तीत जगतो, माणूस ह्या प्रवृत्तीतच जगतो आणि प्रवृत्तीतच मरत असतो. माणूस हा प्रवृत्तीत जगतो आणि प्रवृत्तीतच मृत्यूला जातो. बुद्धांनी या माणसाला कुशल कर्म आणि अकुशल कर्म, कुशल कर्म आणि अकुशल कर्म हे काय आहेत, कुशल कर्म अकुशल कर्म हे काय आहेत आणि काय त्याज्य करायला हवे आणि काय त्याज्य करायला हवे हे स्पष्टपणे सांगितले आहे, हे स्पष्टपणे सांगितले आहे. पांढरे शुभ्र वस्त्र परिधानाने, पांढरे शुभ्र वस्त्र परिधानाने काषाय वस्त्र पेहराव केल्याने, काषाय वस्त्र पेहराव केल्याने प्रवृत्तीमध्ये बदलाव होत नसतो, प्रवृत्तीमध्ये बदलाव होत नसतो. बदलाव हा विचारांचा असतो, बदलाव हा विचारांचा असतो, बदलाव हा कृतीचा असतो, बदलाव हा कृतीचा असतो, बदलाव हा नीतीचा असतो, बदलाव हा नीतीचा असतो, बदलाव हा नीतीचा असतो.